बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत श्री क्षेत्र आदमापुरात दीपावली पाडव्या दिवशी पारंपरिक बकरी पूजन आणि बकरी बुजवणी कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून या पारंपरिक सोहळ्यात सहभाग घेतला. भुदरगड तालुक्यातील आदमापुरात दीपावली पाडव्या दिवशी बाळूमामांची बकरी पूजन आणि बुजवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला. प्रारंभी बाळूमामा मंदिरातून देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते ढोल कैताळाच्या निनादात भंडारा आणण्यात आला. मरगुबाई मंदिर परिसरात बाळूमामांच्या बकऱ्यांची लेंढ्याची रास करण्यात आली. या राशीचं विधिवत पूजन करण्यात आलं. विविध प्रकारच्या फुलांनी रास सजवण्यात आली होती. बाळूमामांच्या कळपातील बकरी प्रातिनिधिक स्वरूपात बुजवण्यासाठी आणण्यात आली. सुवासिनींनी बकऱ्यांचं पूजन केलं आणि बाळूमामांच्या भंडाऱ्याची राशीवर उधळण करण्यात आली. यावेळी दूध उतू जाण्याच्या कार्यक्रमाकडे सगळ्या भाविकांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. ही प्रथा बाळूमामांनी चालू केली होती. ज्या दिशेला हे दूध उतू जाईल त्या दिशेला पाऊस, पीक पाणी उत्तम राहतं अशी कल्पना भावना भाविकांमध्ये आहे. यावर्षी उत्तर दिशेला दूध बाहेर गेलं.
मामांच्या हयातीपासून जी परंपरा चालू आहे ती आजपर्यंत इथं चालू आहे. लेंडी पूजनाचा हे उत्सव आज भक्तिभावानं सर्व भाविकांच्या उपस्थितीत आज हा साजरा होत आहे. हा लेंडी पूजन म्हणजे बाळूमामांचे एक लक्ष्मीपूजनच असं धनगर समाजाचं एक लक्ष्मीपूजनच असं समजलं जातं आणि हा उत्सव आज भक्तिभावना आज साजरा होत आहे गेली पंचेचाळीस वर्ष. आणि त्याच्या अगोदर सुद्धा मामांनी सुरू सुरू केलेला हा उत्सव आज सुरू आहे.
बाळूमामांनी सुरू केलेली ही अनोखी परंपरा आजही जोपासली जाते. सुवासिनींनी बकऱ्यांचं पूजन करून आरती केल्यावर भाविकांनी बाळूमामाच्या जयघोषात वातावरण भारावून टाकलं. बाळूमामांच्या भंडाऱ्याची उधळण झाल्यानं परिसर पिवळ्या रंगात न्हावून निघाला. कार्यक्रमाला कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, संदीप मगदूम, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, यशवंतराव पाटील, दिलीप पाटील, संभाजी पाटील, विजय गुरव, इंद्रजित खर्डेकर, रणवीरराजे भोसले, राजनंदिनी भोसले, भिकाजी शिंगारे, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.